एकदम अतिउत्तम असते, बिलकुल एकदम टॉप क्वालिटी. आपल्या घरी पण सुद्धा एवढं असं सुंदर जेवण असते बालाजी मंदिरातलं आमच्या.
म्हणजे मी बालाजी मंदिराचे जेवण टाळायलाच नको.
नाही, टाळायलाच नको तुम्ही आता इतक्या लांबून तुम्ही आले पुन्हा <laughs> कधी असाल योग.
हां, परत कोण येणार इकडे?
हा, कधी योग येईल तुमचा, काय येईल.
हां, तुम्ही मंदिरातले ट्रस्टी का इथल्या?
तर त्या हिशोबाने. नाही, हा, या मंदिराचे, नरसिंह मंदिराचे.
अच्छा, नरसिंह मंदिरात तुम्ही ट्रस्टी.
हां.
तुम्हाला मग सगळंच माहिती असेल, जेवण कसं मिळतं, काय मिळतं वगैरे.
नाही, जेवण मस्त असते ना, काय अडचण नाही.
हां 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 हां. तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली पांथस्थाला.
हां हां, नाही नाही, अहो यांनी जेवायला तुम्ही आता जाता हॉटेलपेक्षा नंबर एकचं जेवण घरच्यासारखं.
<laughs> अरे बापरे, थांबूनच जा तुम्ही आता.
हां हां, तिथे बसून बसा, मग बसून वाढतात तुम्हाला सगळे, टेबल खुर्ची बसायला.
चालेल चालेल. हां, बर बर बर.
पोटभर जेवण, असं काही हातावर नाही. हां
आणि बरं, म्हणजे प्रसाद म्हणून आहे ते घेतलं आता.
हां, प्रसाद म्हणून ते.
तीच पोळी माझ्या ताटात येईल असं मला वाटतं.